नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझ्यासोबत आहेत रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक doctor Pravin Hendre sir. Sir नमस्ते. मंडळी, आत्तापर्यंत आपण खूप गोष्टी बघितलेल्या आहेत की प्रेग्नन्सीच्या बाबतीमध्ये काय काय घडतं, शरीरशास्त्राबद्दल सुद्धा आपण थोडंसं जाणून घेतलेलं आहे. याचबरोबर आपल्याला उपचार घेण्यासाठी कोणकोणत्या शासनाच्या योजना आहेत याबद्दल सुद्धा जाणून घेतलेलं आहे. पण कधी कधी असं घडतं की काही गोष्टी आकस्मिक अशा समोर येतात आणि त्यावेळेला आपल्याला नेमकं काय करायचं आहे, काय नाही करायचं, कुठं कोणत्या वेळेला डॉक्टरांशी त्वरित संपर्क साधायचा आहे याबाबत आपण थोडेसे साशंक असतो. आता अगदी उदाहरणच जर का घ्यायचं झालं तर घरामध्ये समजा एखादी प्रेग्नंट असलेली किंवा गरोदर असलेली जर का स्त्री आहे, सातव्या महिन्यापर्यंत तिची प्रेग्नन्सी अगदी व्यवस्थित आहे आणि त्यानंतर जर का आकस्मिक एखादी काही घटना घडली तर नेमकं आपण काय करायचं आणि ह्या घटना नेमक्या काय काय असू शकतात की जिथं डॉक्टरांचा सल्ला त्वरित घेणं गरजेचं असतं. आज याच विषयी आपण सगळे बोलणार आहोत. डॉक्टर, प्रश्न जर तुमच्या लक्षात आलेलाच असेल की असा अचानक जर का ज्याला आपण टर्ब्युलन्स म्हणतो असा त्यावेळेला जर का आला तर काय करायचं नेमकं?
नाही, काय काय प्रश्नच नाही. म्हणजे आता तुम्हाला सांगतो काय माहिती आहे का, की थोडक्यात तुम्हाला काय विचारायचं आहे, अलार्मिंग सायन्स किंवा सिमटम्स.
अगदी अगदी अगदी
सायन्स म्हणजे आम्ही बघतो ते आणि सिमटम्स म्हणजे पेशंटला.
हं.
म्हणजे अलार्मिंग ज्या पेशंटला जाणवलेल्या गोष्टी आहेत या कोणत्या आहेत की ज्या ज्यावेळेस त्यांनी म्हणजे धावत पळत जाऊन डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
हं. डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे.
आता आपण पहिल्यांदाच हे गरोदरपणाच्या तीन ट्रायमिस्टरमध्ये डिव्हिजन केलेलं आहे. पहिली बारा आठवड्यापर्यंत, नंतरच्या अठ्ठावीस आठवड्यापर्यंत सेकंड ट्रायमिस्टर आणि अठ्ठावीस आठवड्यानंतर थर्ड ट्रायमिस्टर.
बरोबर.
आपण आता रिव्हर्सिव्ह आहे,
ओके.
म्हणजे शेवटच्या लास्ट ट्रायमिस्टरमध्ये लास्ट ट्रायमिस्टरमध्ये म्हणजे अलार्मिंग सायन्स.
हं.
आता लास्ट ट्रायमिस्टरमध्ये आता डिलिव्हरीच्या वेदना पण सुरू होणार असतात. तर बाळंतपणाच्या कळा ज्या आहेत ना की ह्या थोडक्यात कसं आहे की सुरुवातीला पोटामध्ये कळ यायला सुरू होती, थोडा कालावधीपर्यंत ती राहते, त्यानंतर मध्ये गॅप, त्यानंतर आणखी थोडा नंतर ती जे हे कळ येते, मग नंतर थोडा वेळ राहते आणि परत गॅप.
हं.
तर बाळंतपणाच्या कळा ज्या आहेत ना हे टिपिकल आहेत. त्या टिपिकल कशा, तर सुरुवातीलाच जर ड्युरेशन म्हणजे त्याचा जो कालावधी जो जर छोटा असेल तो जसा काळ ज पुढे जाईल, सरकत जाईल तसं ते म्हणजे कालावधी वाढत जातो आणि दोन कळांमधली जी काय म्हणजे इंटरवल आहे, ही अंतर जे आहे हा ते शॉर्ट शॉर्ट व्हायला लागतं आणि नंतर मग असे सस्टेन्स कळायला सुरू होतात.
हं. अंतर जे आहे ते कमी कमी व्हायला लागतं.
हे नॉर्मल बाळंतपणाच्या म्हणजे कळाचं हे वैशिष्ट्य आहे. आता ह्या कळा कळा आल्या तर म्हणजे ते पेशंटला लक्षात येतं की बाबा आता आपला डॉ दवाखान्यात जायला हवं आहे, पोटातल्या अशा पद्धतीच्या कळा आल्या. या व्यतिरिक्त म्हणजे आता हे हे झाले हां हे ते फिजिओलॉजिकल, हे नॉर्मल डिलिव्हरी.
नॉर्मल कंडिशनमध्ये झालं.
पण जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये, म्हणजे लास्ट ट्रायमिस्टरमध्ये का कॉम्प्लिकेशन, म्हणजे शेवटच्या तीन महिन्यातले कॉम्प्लिकेशन आहेत, त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन म्हणजे ब्लड प्रेशर वाढणे, पायावर सूज येणे आणि युरिनमध्ये अल्ब्युमिन येणे, त्याला आपण म्हणतो प्रेग्नन्सी इंड्यूस हायपरटेन्शन किंवा प्री इक्लाम्शिया.
हं.
कारण प्री इक्लाम्शिया ही जी कंडिशन आहे की नाही, ही जर कंडिशन जर वेळेवर कंट्रोल केली नाही तर त्यानंतर मग पुढची स्टेप जी येते ती म्हणजे त्याला झटके येणे किंवा हे येणे, त्याला इक्लाम्शिया आपण म्हणतो.
हं, हं, हं.
तर याचे वॉर्निंग साईन्स कुठल्या आहेत? तर सगळ्यात महत्त्वाची एक वॉ वॉर्निंग साईन येते की म्हणजे स सगळ्यात त्याला म्हणजे सिव्हिअर हेडेक व्हायला लागतो, म्हणजे एकदम वेदना, असह्य वेदना व्हायला सुरू होतात, म्हणजे डोक डोकं दुखायला सुरू होतं. त्यानंतर इपिगॅस्ट्रिक म्हणजे हे जिथं जठर आहे आपलं, म्हणजे गर्भाच्या पिशवीच्या वरच्या बाजूला, तिथे पण सिव्हिअर वेदना यायला सुरू होतात.
हं. बरं.
आणि व्हिज्युअल डिस्टर्बन्सेस म्हणजे समजा आता म्हणजे अंधुक दिसायला लागतं किंवा असे म्हणजे दिसायसुद्धा काही काही म्हणजे स्त्रियांना बंद होतं.
बरं. पण ते तात्पुरतं असतं का?
हे हे सगळं तात्पुरतं असतं, पण ट्रीट करायला पाहिजे ना.
हं, हं.
यात जर नाही केलं तर इक्लाम्शियात जातं पुढं, म्हणजे झटके यायला सुरू होतात.
ओके. हं, हं, हं.
झटके ते तुम्ही जर नाही हे केले म्हणजे कंट्रोल म्हणजे ट्रीटमेंट जर त्याची नाही दिली तर मग ब्रेनमध्ये रक्तस्राव होऊ शकतो. ब्रेनमध्ये रक्तस्राव होऊन इक्लाम्शियामध्ये पेशंट अगदी दगावू पण शकतो. पण हां, ब्लड प्रेशर आता जे रेग्युलर तपासणीला जातात, म्हणजे समजा आता आपण रेग्युलर कशी अँटीनेटल तपासणी करायची याच्यावर आपण सांगितलं आहे, पहिल्या तीन महिन्यामध्ये तुम्ही म्हणजे महिन्याला एखादी व्हिजिट केली तरी चालते.
आणि हे सगळं त्या बीपीच्या त्रासामुळे होऊ शकतं. बरोबर.
दुसऱ्या त्रिमाहीमध्ये म्हणजे सेकंड ट्रायमिस्टरला पंधरा पंधरा दिवसांनी करायला लागतं आणि शेवटच्या ट्रायमिस्टरला शेवट तेव्हा मात्र आठ आठ दिवसांनी, आठवा नववा महिना लागला की आठ आठ दिवसांनी दाखवायला यायला पाहिजे.
बरोबर.
आणि त्यात प्रत्येक तपासणीच्या वेळेस ब्लड प्रेशर तपासलं जातं आणि युरिनमध्ये अल्ब्युमिन आहे का नाही बघितलं जातं आहे आणि पायावर सूज आहे का बघितलं जातं आणि त्याचबरोबर त्याचं हे वेट गेन म्हणजे अचानक वजन वाढलं का नाही हे बघितलं.
हो.
ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा म्हणजे लक्षात येतात डॉक्टरांच्या, म्हणजे जर तुम्ही रेग्युलरली दवाखान्यात जात असलात तर.
तर हं.
काही वेळेस खेड्यातल्या स्त्रिया ज्या आहेत त्यांना जायला जमत नाही, दुर्लक्ष होतं आणि मग हे त्याच आता ब्लड प्रेशर वाढून त्याची कॉम्प्लिकेशन सुरू जेव्हा होतात तेव्हा हे हेडेक, इपिगॅस्ट्रिक पेन आणि ब्लरिंग विजन असं हे व्हायला सुरू होतं आणि त्यावेळेस मात्र त्वरित दवाखाना गाठणं हे गरजेचं आहे.
आणि डोळ्यासमोर हं.
हा म्हणजे एक पार्ट झाला. दुसरी गोष्ट म्हणजे ब्लिडिंग म्हणजे रक्तस्राव.
आता रक्तस्राव हा फिजिओलॉजीमध्ये सुद्धा असतो, म्हणजे जेव्हा लेबर पेन सुरू होतात तेव्हा असा बुळबुळीत म्हणजे गुलाबी रंगाचा लालसर असा एक स्त्राव सुरू होतो आणि कळा त्यावरून सुरू होतात. हे लेबर पेनचे झाले. पण लाल भडक अतिरिक्त रक्तस्राव
हं, हं, हं.
जर सुरू झाला तर त्याची म्हणजे मुख्य कारणं, आता तशी बरीच कारणं आहेत, म्हणजे इवन लोकल कारणंसुद्धा आहेत. म्हणजे गर्भाशयाच्या मुखात जर काय समजा कुठे तिथे ग्रोथ असेल किंवा तिथे वार्ट असेल तिथूनसुद्धा रक्तस्राव होऊ शकतो. पण मुख्य कॉमन कारण जे आहे ते म्हणजे वार जर आहे ती जर काय गर्भाच्या पिशवीच्या तोंडावर जर असेल तर तिला रक्तस्राव सुरू होतो.
हं, हं. बरं.
आणि दुसरा रक्तस्राव जो आहे ॲब्रप्शिओ प्लॅसेंटी, म्हणजे वारे वार गर्भाशयापासून सुटून त्या गर्भाशय आणि ती वार याच्यामध्ये रक्तस्राव होतो, म्हणजे त्यामध्ये रक्ताची गुठळी होते, त्याला ॲब्रप्शिओ प्लॅसेंटी किंवा ॲक्सिडेंटल हेमरेज आम्ही म्हणतो. ते सुद्धा म्हणजे इवन लेमॅनला सुद्धा समजणं म्हणजे सोपं आहे. जे प्ल आता सगळे सोनोग्राफी होतच असते, गर्भाशयाच्या मुखावर जर काय वार आहे असं कळलं तर त्यावेळेस मात्र पेनलेस कॉजलेस ब्लिडिंग होतं, म्हणजे त्याला कधी म्हणजे कळा येत नाहीत किंवा काय नाही, अचानक एकदम रक्तस्राव होतो, धो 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 रक्तस्राव होतो, पण त्यामध्ये वेदना नसतात.
हो. हं, हं. बरं.
पण ॲब्रप्शिओ प्लॅसेंटी जी आहे त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस हे ब्लड प्रेशर वाढलेले जे पेशंट आहेत त्यांच्यामध्ये म्हणजे वार सुटणे आणि त्याच्या मागे रक्तस्राव होणे ही घटना घडू शकते. काही वेळेस तो रक्तस्राव जो आहे तो बाहेर म्हणजे आपल्याला दिसतो, म्हणजे काय म्हणतात त्याला दृश्यमान असतं, आणि काही वेळेस तो आतल्यात सुद्धा रक्तस्राव होतो.
बरं.
तर आतल्यात जेव्हा रक्तस्राव होतो तेव्हा सिव्हिअर पेन सुरू होतं पोटामध्ये, म्हणजे वेदना आणि रक्तस्राव म्हणजे वार सुटले असण्याची शक्यता आहे.
सुरू होतात. हं, हं.
त्याच वेळेस म्हणजे हे हा म्हणजे थोडा रक्तस्राव याबद्दल मी बोलत नाही, म्हणजे धो धो रक्तस्राव म्हणजे अगदी म्हणजे ल हां अनकंट्रोलेबल ब्लड आणि म्हणजे असे एक तासाभरात दोन तीन पॅड भिजणे वगैरे असा, आणि लाल भडक रक्तस्राव, काळपट वगैरे असा नाही.
बरोबर. अनकंट्रोलेबल ज्याला म्हणू. हं.
तो डिलिव्हरीच्या वेळेस म्हणजे बाळंतपणाच्या काळात तो छोटा फार थोडा असतो, अगदी मामूली असतो. हे दोन रक्त मुख्य रक्तस्राव जे प्लॅसेंटा प्रिव्हिया आणि दुसरं वार सुटणे, ह्या दोन गोष्टीमुळं हा अतिरिक्त रक्तस्राव होतो. अशा घटना घडल्यावर सुद्धा त्वरित दवाखान्यात जाणं गरजेचं आहे.
तातडीनं दवाखाना.
जर दवाखान्यात गेल्यानंतर मग ते डॉक्टर तपासणी करून बघतात की याच्यामध्ये म्हणजे तो वारेमध्ये हे काय म्हणतात त्याला रक्तस्राव झालेला आहे का गर्भाशयाच्या मुखावर वार आहे, हे त्यांचे सगळे रिपोर्ट्स या पेशंटची सोनोग्राफी केली की हे कळतं. आणि हे लवकर जायच्या मागं कारण असं आहे की वारेमध्ये तशी बघायला गेलं तर म्हणजे कॅपॅसिटी बऱ्यापैकी असते.
बरं.
म्हणजे संपूर्ण म्हणजे वार म्हणजे हंड्रेड पर्सेंट आपण धरा तर तीस टक्के चाळीस टक्क्यापर्यंत जरी रक्तस्राव म्हणजे ती वार उचकटली, थोडक्यात उचकटते ती ना, आणि त्याच्यामध्ये रक्ताची गाठ मागं जाऊन बसते, तरीसुद्धा बाळ बाळाला तो रक्तपुरवठा सफिशियंट असतो, म्हणजे बाळा लगेच जात नाही.
बरोबर. हं.
पण त्यापेक्षा जर काय जास्ती रक्तस्राव झाला तर मग मात्र त्या बाळाला रक्तपुरवठा होणारा पुरवठा जो आहे तो बंद पडतो आणि बाळसुद्धा आतल्या आत म्हणजे हा म्हणजे त्याला पुढं ऑक्सिजन मिळत नाही आणि ते आतल्या आत म्हणजे म्हणजे मृत्यूसुद्धा त्या बाळाचा आईच्या पोटामध्ये होऊ शकतो.
आतल्यात गुदमरू शकतो.
म्हणजे या आणि जर वार जेव्हा खाली असतील रक्तस्राव झाला तर आईला त्रास जास्त होऊ शकतो.
हं, हं.
म्हणून असा रक्तस्राव झाला की त्वरित दवाखाना गाठणं हे गरजेचं आहे. आणि दवाखाना असा गाठायचा की जिथे ह्या सगळ्या सोयी आहेत, म्हणजे समजा सोनोग्राफी करायची सोय आहे, म्हणजे समजा वेळ पडली तर हा तातडीनं हां सिझेरियन करायची व्यवस्था आहे, तर अशा दवाखान्यात त्यांनी जाणं गरजेचं आहे.
तातडीनं तिथल्या तिथं उपचार होतील असा. हं.
आणि अगदीच पी एच सी वगैरे असेल तिथे जाऊन म्हणजे ॲटलिस्ट म्हणजे प्रायमरी तुमची ट्रीटमेंट होणंसुद्धा गरजेचं आहे, कारण की ते सगळी हे काय म्हणतात तर त्यांची यंत्रणा ते सुरू करू शकतात. आणि म्हणजे हे काय म्हणतात त्याला ॲम्ब्युलन्स मागवतात. आता एकशे आठची जी काय सोय आहे अतिशय सुंदर आहे, ते बोलवून त्यांच्याबरोबर नर्स किंवा डॉक्टर वगैरे सगळे अकंपनी करून योग्य त्या म्हणजे ह्याच्यामध्ये मोठ्या दवाखान्यामध्ये cpr किंवा मेडिकल कॉलेजच्या दवाखान्यामध्ये ते आणून त्याचा उपचार करू शकतात.
हो. हं.
तर यासाठी जेव्हा रक्तस्राव होईल नवव्या महिन्यात तेव्हा त्वरित
त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, तर लगेचच दवाखान्यात जाणं गरजेचं आहे.
दुर्लक्ष न करता हा एकतर दवाखान्यात गेलं पाहिजे किंवा मग तुम्ही हे काय दवाखान्यात जायची ही यंत्रणा कार्यान्वित केली पाहिजे, म्हणजे एकशे आठला फोन केला पाहिजे आणि ते बरोबर योग्य त्या दवाखान्यात ते घेऊन जातात. म्हणजे ॲट दोन्ही गोष्टी वाचल्या पाहिजेत आपल्याला, म्हणजे आई पण वाचली पाहिजे आणि बाळही वाचलं पाहिजे.
बरोबर. बाळही वाचलं पाहिजे.
योग्य वेळेवर जर का हे उपचार जर केले तर निश्चितपणे बाळ आणि आई दोघे वाचू शकतात. हा झाला दुसरा म्हणजे रक्तस्राव. तिसरी गोष्ट म्हणजे लिकिंग असू शकते. तर मला वाटतं आता आपल्याला ब्रेक घ्यायची.
ब्रेकची वेळ झालेली आहे, कारण विषय पण तसाच आहे की त्यामध्ये आपण सहज गुंतून जातोय.
हां.
पण एक घेऊया छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर पुढचे प्रश्न.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण बघत आहात Channel B प्रस्तुत आरोग्यमंत्र. माझ्यासोबत आहेत डॉक्टर प्रवीण हेंद्रे सर. सर, आपण बोलत होतो की शेवटच्या तीन महिन्यांमध्ये किंवा शेवटच्या महिन्यामध्ये जी काही कॉम्प्लिकेशन्स असतात, तर त्यामध्ये नेमके काय काय कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात की जिथं तातडीनं वैद्यकीय सेवा आपल्याला हवी असते?
आता आपण म्हणजे जेव्हा म्हणजे बाळाची वाढ कशी होते आणि को कोणत्या टप्प्याला काय म्हणजे होतं, म्हणजे ह्या ज्या गोष्टी याच्याबद्दल आपण म्हणजे चर्चा केलेली आहे, तर त्यामध्ये आपण साधारण चोवीस आठवड्याच्या जेव्हा गर्भधारणा होते त्यावेळेस बाळाची हालचाल आईला जाणवायला सुरू होते.
हो.
त्याला क्विकनिंग म्हणतो आपण, की बाळाची हालचाल ते ते आतल्या आत पोटात फिरत असतं आणि त्याची जाणीव ही आईला व्हायला सुरू होते. तर जेव्हा नवव्या महिन्यामध्ये सगळ्यात अर्ली साईन म्हणजे बाळाला रक्तपुरवठा न होण्याची जी आहे ती म्हणजे बाळाच्या ज्या रेग्युलर होणाऱ्या ज्या हालचाली आहेत ह्या मंदावणे किंवा हालचाल न होणे, ह्या दोन गोष्टी ज्या आहेत की नाही, म्हणजे जर हालचाल कमी न म्हणजे व्हायला लागली तर ते कसं ओळखायचं कमी आहे का नाही ते, तर त्यामुळं आपण एकदा किक काउंट सांगितलं आहे की सकाळी उठल्यापासून बाळाने कि किती वाजेपर्यंत दहा किक्स मारल्या हे बघायचं आपण.
त्या क- हं. हो.
म्हणजे साधारण एक बारा वाजेपर्यंत दहा किक होतात. त्या जर काय समजा कमी कमी होत गेल्या किंवा बाळाची हालचालच आपल्याला जाणवली नाही, कारण फक्त एकच तास बघून चालत नाही, कारण जशी आपल्याला झोप आणि जा ते जागेपणा ही जशी सायकल आहे आपली, तशी बाळाचीसुद्धा पोटामध्ये सायकल असते. तर बाळ साधारण पंचेचाळीस मिनिटाची नॅप घेत असतं.
अच्छा. बर.
तुम्ही पंचेचाळीस मिनिटामध्ये मोजत बसला, अरे माझे काय म्हणजे हालचालच नाही. नाही, पण साधारण म्हणून सांगितलं की हा कालावधी जो आहे सकाळी उठल्यापासून बारा ते एक वाजेपर्यंत तुमचे दहा मुवमेंट्स तुम्हाला जाणवायला पाहिजे.
हं.
पण त्यापेक्षा जर कमी व्हायला लागल्या, पण खूपच कमी व्हायला तर तुम्हाला इमिजिएट दवाखान्यात जायला पाहिजे. म्हणजे त्याला रक्तपुरवठा जर कमी झाला असेल, बाळाचं प्लॅसेंटल इन्सफिशियन्सी झाली असेल, बाळ आता कुठलंही जर काय तुम्ही एखाद्या लहान बाळाला खा खायला दिलं नाही, प्यायला दिलं नाही, ते दमला तर तो काय तिथे जाऊन बागडणार नाही आहे, तर तसं ते सुद्धा शांत पडायला सुरू होतं आणि that is again bad sign. मग तेव्हा तुम्ही जाऊन दवाखान्यात जायला पाहिजे.
हं, हं.
त्याच्या पुढची म्हणजे तक्रार जी आहे ती म्हणजे अचानक अंगावरती पाणी जायला सुरू होणे, त्याला प्रीमॅच्युअर रप्चर ऑफ मेम्ब्रेन आपण म्हणतो.
हं.
तर त्याच्यामध्ये कसं आहे की गर्भाशयाच्या मध्ये जे बाळ आहे त्या गर्भाशयाच्या बाळाच्या भोवती पाणी आहे आणि त्या पाण्याच्या बा म्हणजे सगळ्यात बाहेरच्या बाजूला पातळ हे ॲम्निऑटिक मेम्ब्रेन आहे, कोरिओनिक आणि ॲम्निऑटिक मेम्ब्रेन आहे, की म्हणजे त्याचा फुगा आहे, थोडक्यात पाण्याचा फुगा.
हो. हं.
म्हणजे बाहेरचे कुठलेही शॉक्स त्या बाळापर्यंत पोचू नये यासाठी निसर्गाने केलेली ही म्हणजे किमया आहे की म्हणजे पोट आहे, म्हणजे पोटाच्या उदर पोकळीमध्ये गर्भाशय आहे, गर्भाशयाच्या आत म्हणजे तो मेम्ब्रेनची ती पिशवी आहे, त्या पिशवीच्या आत पाणी आहे आणि पाण्याच्या आत ते बाळ हां फ्लोट होतं आहे, म्हणजे आतल्या आत, म्हणजे बाहेरून जरी एक धक्का बसला तरी त्या बाळापर्यंत म्हणजे पोचत नाही किंवा वारेपर्यंत पोचायची शक्यता फार कमी असते.
पाण्यामध्ये बाळ ते फ्लोट होतंय. खूप हां.
तर हे जे आहे खाली म्हणजे जनन मार्गावाटे गर्भाशयाचं मुख आहे, तर मुखाच्या तिथे जी बॅग आहे ती अशी सॉसर म्हणजे कप बशीसारखी बशी आहे की नाही, बशीसारखी अशी ती हे असते, काय म्हणतात त्याला, सॉसर थोडक्यात म्हणा की अशी ती पिशवी तिथं असते आणि त्याच्यावरती बाळ असतं.
ओके. हं, हं.
पण त्याला काही कारणामुळं जर लिकिंग सुरू झालं, म्हणजे पाणी जर सुरू झालं तर मग मात्र तुम्हाला इमिजिएट दवाखान्यात जायला पाहिजे, कारण त्याला प्रीमॅच्युअर रप्चर ऑफ मेम्ब्रेन्स आम्ही म्हणतो.
हं.
तर प्रीमॅच्युअर रप्चर ऑफ मेम्ब्रेन्स जे आहेत ते ॲक्च्युली हे मेम्ब्रेन जे रप्चर होतं ते बाळंतपणाच्या थर्ड म्हणजे शेवटच्या स्टेपला, म्हणजे सेकंड हे काय त्याला स्टेज ऑफ लेबरमध्ये शेवटचा तो भाग आहे की जेव्हा ते पांटूळ त्याला म्हणायचं मराठी भाषेत, तर पांटूळ ती फुटते आणि मग ते बाळ डिलिव्हर होतं. तर हे कळा सुरू नाहीत, काय नाही सुरू आणि पांटूळ फुटले.
हं, हं.
किंवा दुसरं म्हणजे वेदना सुरू आहेत आणि ते थोडंसं वीक असल्यामुळं किंवा थोडंसं कोरियामनिओनायटिस इन्फेक्शन असल्यामुळं म्हणजे अर्धवट गर्भाचं मुख जेव्हा उघडलं तेव्हा पण ते लिकिंग होऊ शकतं. तर हे लिकिंग मेम्ब्रेन जे आहे ही एक म्हणजे म्हणजे धोक्याची धोक्याची साईन आहे की इमिजिएट दवाखान्यात जायला पाहिजे.
धोकादायक. हां.
कारण त्यात कसं आहे की समजा जर बाळ बाळ आडवं असेल किंवा पायाळू असेल तर हे गर्भाच्या पिशवीचं तोंड जर उघडलं तर त्या ह्या पाण्याबरोबर नाळ खाली येऊन येऊ शकते आणि ती नाळ खाली जर आली आणि ते जर कॉम्प्रेस झाली तर बाळाचा रक्तपुरवठा बंद होतो आणि बा बाळ आतल्या आत गुदमरून म्हणजे त्याची म्हणजे डेथ होऊ शकते.
हं.
म्हणून लिकिंग सुरू झालं की त्वरित हां, आणि बऱ्याच वेळेस ते जेव्हा पेशंट आमच्याकडे येतो की लिकिंग आहे म्हणून, तर काही वेळेस खरोखर लिकिंग असतं, काही वेळेस इन्फेक्शनसुद्धा असतं तिथं, किंवा युरिनसुद्धा काही वेळेस त्यांच्या नकळत हे काय म्हणतात त्याला युरिनसुद्धा तिथं आलेलं असतं.
की तातडीनं दवाखान्यात. हं, हं.
तर ते डॉक्टरनी तपासल्याशिवाय हे तुम्हाला कळणं शक्य नाही. त्यामुळे जेव्हा कधी शेवटच्या हां अंगावर पाण्याचा श्वेतप्रदर सुरू झाला, म्हणजे जास्ती पाणी जायला, अतिरिक्त पाणी जायला लागलं की दवाखान्यात जाणं हे भाग आहे.
अशी हं.
आणि दुसरी गोष्ट मी आता तुम्हाला प्री क्लाम्पच्या सांगितलं की पायावर सूज पहिल्यांदा येते, सूज यायला लागली किंवा आता वजनाचं कसं आहे की संपूर्ण ह्या नऊ महिन्याच्या गरोदरपणामध्ये दहा किलोपर्यंत वजन वाढतं.
हो.
सुरुवातीचे तीन महिने तर काही वजन वाढेल नाही वाढेल यात काय महत्त्वाचं नाही, पण पाचशे ग्रॅम शेवटी शेवटी पाचशे ग्रॅम प्रत्येक आठवड्याला वाढ सुरू होते.
बर.
पण ती जर काय समजा जास्ती वाढ झाली म्हणजे अचानक वेट गेन ते जर झालं तर that is first sign की आता हे वॉटर रिटेन्शन व्हायला लागलं.
हं.
वॉटर रिटेन्शन झालं की पायावर सूज येते, पोटावर सूज येते, सगळीकडे अंगावर सूज येते आणि त्यानंतर मग ब्लड प्रेशर वाढू शकते. म्हणून पायावर सूज यायला लागली की त्वरित म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. पण त्यात आणखीन एक भाग आहे, त्याच्यामध्ये जर काय प्रोटीन्स, आपण प्रोटीन्स खा प्रोटीन्स खा प्रोटीन्स खा म्हणून कितीतरी सांगितलं, अंड्यांचं इतकं महत्त्व आपण सगळ्यांना सांगितलं आहे. मग पनीर आहे, दूध आहे, मग नंतर हे सगळे मटकीची उसळ आहे, सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्याची उसळी आहेत.
हो.
प्रोटीन्स कमी पडले तरीसुद्धा पायावर सूज येते. म्हणजे पायावर सूज आहे, फक्त पायावर सूज आहे परंतु ब्लड प्रेशर वाढलेलं नाही तर त्या that is treatable.
अच्छा.
पण पायावर सूज आहे आणि ब्लड प्रेशर पण वाढलेलं आहे त्याला मात्र थोडंसं म्हणजे ती ती धोक्याची साईन आहे. मग ते पण हे कोण ठरवणार? आपण आपल्या घरात जर ब्लड प्रेशर बघत असेल तर ठीक आहे, खालचं ब्लड प्रेशर नव्वदच्या वर, वरचं ब्लड प्रेशर एकशे चाळीसच्या वर गेलं की हे हा धोका आहे आपण समजायचं आणि डॉक्टरांच्याकडं जायचं.
धोका आहे.
आणि शेवटची जी हे आहे म्हणजे काय म्हणतात त्याला वॉर्निंग साईन जी आहे ती म्हणजे अशी आहे की म्हणजे अचानक म्हणजे धाप लागणे किंवा म्हणजे श्वास म्हणजे शॉर्टनेस ऑफ ब्रेथ, तर हे सुद्धा काही काही वेळेस म्हणजे धोक्याची साईन आहे.
बर. धोकादायक ठरू शकतं.
म्हणजे ॲम्निऑटिक फ्लुइड हे काय म्हणतात एम्बॉलिझम वगैरे ज्या गोष्टी होतात, ॲक्च्युली ह्या सगळ्या ज्या कॉम्प्लिकेशन होतात ह्या फार रेअर आहेत. म्हणजे अचानक असा श्वास श्वासाला त्रास होणे किंवा शॉर्ट ब्रेथचा शॉर्टनेस होणे हे फार रेअर कंडिशन आहे. पण मुख्य गोष्ट जी आहे ती म्हणजे पायावर सूज येणे, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला व्हिज्युअल डिस्टर्बन्सेस, तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला headache, severe headache, epigastric pain, रक्तस्राव आणि अंगावर जाणारं पाणी, ह्या सगळ्या ह्या गोष्टी जर झाल्या तर त्वरित आपण डॉक्टरांचा सल्ला घेणं, डॉक्टरांना जाऊन भेटणं आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे वागणं हे फार गरजेचं असतं.
हं, हं. या गोष्टी लक्षात
किंवा हा शेवटचे तीन महिने जे आहेत हा तसा बघायला गेला तर म्हणजे एन्जॉयबल काळा कालावधी पण आहे, पण त्यातले ह्या जर काही गोष्टी काही घटना घडल्या मी म्हणून यांना आम्ही असं म्हणतो म्हणजे alarming signs in third trimester of pregnancy हे असं आम्ही त्याला नाव दिलेलं आहे.
थोडा क्रुशियल पण आहे. हं, हं.
आणि त्या लगेच आपण डॉक्टरांचा सल्ला घ्या आज कुठेही तुम्हाला चांगल्या सोयी झालेल्या आहेत.
हो.
Kolhapur जिल्ह्याबद्दल काय प्रश्नच नाही. असंख्य डॉक्टरांच्याकडं स्वतःचे सोनोग्राफीचे मशीन्स आहेत, त्यामुळे ते गेल्याबरोबर तुम्हाला तपासतील आणि त्याच्यावर जे आहे ते उपचार त्वरित सुरू करतील. त्यामुळं आई आणि बाळ हे दोघांचाही जीव चांगला वा वाचेल आणि सुदृढ माता आणि सुदृढ बालक हे आपल्याला जे काय आपलं उद्दिष्ट आहे, गरोदरपणाचं उद्दिष्ट जे आहे की सुदृढ बालक आणि सुदृढ आई, ह्या दोन्ही उद्दिष्ट आपण निश्चितपणे गाठू शकू असं मला वाटतं.
नक्कीच. अ, डॉक्टरांनी आज खूप छान पद्धतीनं सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की शेवटच्या तीन महिन्याचे जे कालावधी आहे तर त्या कालावधीमध्ये काय काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात आणि त्या प्रॉब्लेम्सना नेमकं कशा पद्धतीनं टॅकल करायचं, कोणत्या वेळेला आपल्याला तातडीनं दवाखान्यात जाणं फार गरजेचं असतं, या सगळ्याबद्दल डॉक्टर साहेब तुम्ही खूप छान पद्धतीनं सांगितलं. अ, दुर्दैवानं कुणाच्याही अ, अ, नशिबामध्ये अशी घटना होऊ नये की त्यांना दवाखान्यात अशा अ, कंडिशनमध्ये धावत पळत जावं लागावं. अ, सगळ्यांच्याकडे छान सुखरूप तब्येतीला सगळे सांभाळून असतील असंच आपण समजूया.
नाही आणि नाही तुम्हाला आणखीन एक मी गोष्ट सांगतो तुम्हाला की म्हणजे मॅटर्नल मॉर्टॅलिटी आणि निओनेटल मॉर्टॅलिटी म्हणजे जन्मजात बाळांच्यामध्ये होणारे म्हणजे मृत्यू आणि त्याचबरोबर हे माता मृत्यूचं प्रमाण देशभरात जेवढं आहे त्यामध्ये सगळ्यात कमी जे आहे ते Kolhapur जिल्ह्यात आहे.
हं. मृत्यूदर. क्या बात है!
Kolhapur जिल्हा त्या बाबतीत खूप म्हणजे हे आहे, म्हणजे पो म्हणजे तो पुढारलेला गाव आहे, म्हणजे पु हे जिल्हा आहे की जिथे म्हणजे ह्या सर्व सोयी हां नाही नाही अँटीनेटल केअर उत्कृष्ट आणि अँटीनेटल केअर आहे.
काळजी घेतली जाते आणि सगळ्या सोयी आहेत.
त्याच्यामागे एकच आहे की या खूप सोनोलॉजीचे सोनोग्राफीचे इथे सेंटर्स आहेत. म्हणजे ज्या ज्या जे म्हणजे ऑब्स्टेट्रिक बाळंतपणाचे गरोदरपणाचे जे काय गायनॅकॉलॉजीचे जे काय दवाखाने आहेत त्याच्यामध्ये स्वतःची सोनोग्राफीची सोय. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडं Kolhapur मध्ये सोनोलॉजी, चांगली सोनॉलॉजी, फिटल मेडिसिन ह्याच्या सगळ्यांचा बॅकअप खूप चांगला आहे.
हं. हं.
त्यामुळं मॅटर्नल मॉर्टॅलिटी आणि फिटल ह्याच्या निओनेटल मॉर्टॅलिटी
रेट खूप कमी आहे.
देशामध्ये नंबर एक Kolhapur आहे. आपण काय बोलायचं काम नाही.
क्या बात है! ही नवीन इन्फॉर्मेशन मिळाली आणि याबद्दल खूप छान वाटलं. पुढच्या भागामध्ये अजून वेगळा विषय घेऊन आपल्याला भेटायला पुन्हा येत आहोत. नमस्कार.